नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण महाराष्ट्रातील शेवटच्या म्हणजे अनुक्रमाने नाही तर आपण जशी चर्चा कर त्याच्यावर करत आलो महाराष्ट्रातील लोकसभा मतदारसंघातील निकालाबाबत, त्यातील शेवटचा अठ्ठेचाळीसवा असा मतदारसंघ तो म्हणजे मुंबई उत्तर पश्चिम. या मतदारसंघातील लढत अतिशय चुरशीची आणि घासून झाली आणि या निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार अमोल गजानन कीर्तिकर हे अवघ्या अठ्ठेचाळीस मतांनी पराभूत झालेले आहेत. यांनी मतमोजणीबाबत त्यांनी आक्षेप नोंदवले आहेत. तर एक उमेदवार शहा नावाचे एक अपक्ष एका पक्षाचे उमेदवार हे तर त्यांनी हे तर न्यायालयात पोचले असून त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात या मतमोजणीच्या घोळा संब संदर्भात याचिका दाखल केली आहे. अमोल कीर्तिकर यांनीही निवडणूक आयोगाकडे आपल्या <clears throat> पराभवाची कार कारणं काय आहेत याबद्दलची रीतसर लेखी तक्रार दिली आहे. मुंबई <clears throat> उत्तर पश्चिम मतदारसंघात दिंडोशी, जोगेश्वरी पूर्व, गोरेगाव, वर्सोवा, अंधेरी पश्चिम आणि पूर्व हे सहा विधानसभा मतदारसंघ येतात. याच सहा विधानसभापै मत विधानसभा मतदारसंघापैकी एका मतदारसंघाचे रवींद्र वायकर हे आमदार आहे. त्यांनी अगदी दो एक दोन महिन्यापूर्वी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात प्रवेश केलेला आहे. त्याची कारणंही त्यांनी त्यावेळी दिली होती. आणि रवींद्र वायकर ह्या मत हा मतदारसंघही भाजपनं आपण लढवावा अशी तेथील स्थानिक नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची मागणी होती. मात्र शेवटी हा मा मतदारसंघ महायुतीत शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाला सुटला आणि मग त्या त्यांच्यातही उमेदवार कोण यावर खलबतं झाली. नुकतेच काँग्रेसचा त्याग करून शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात आलेले <clears throat> Sanjay Nirupam यांनी आपणासच उमेदवारी मिळावी असाही हट्ट धरला होता. पण इथून ऐनवेळी रवींद्र वायकर यांना शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाने उमेदवारी दिली. शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे नेते अस ज्येष्ठ नेते असलेले आणि दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक या मतदारसंघातून जिंकलेले गजानन कीर्तिकर यांचे चिरंजीव अमोल कीर्तिकर हे पक्ष फूट ज्यावेळेस पक्षात फूट पडली त्यावेळेसपासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातच आहेत आणि त्यामुळंच त्यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी या मतदारसंघातून उमेदवारी दिली. दोन्ही बाजूनी प्रचार अगदी चुर ग गल्लोगल्ली प्रभाव निहाय करण्यात आला आणि त्यामुळं इथून काय निकाल लागणार याकडं सर्वांचं लक्ष होतं. या <clears throat> निवडणुकीसाठी रवींद्र वायकर यांना तर अवघी चौदा चौदा पंधरा दिवसच प्रचारासाठी मिळाले होते आणि त्या त्या त्याच्यात त्यांना हे सर्व प्रचार यंत्रणा उभी करून <clears throat> काम करावं लागणार होतं. येथे त्यां त्यांच्या पाठीशी संजय निरुपम यांच्यामुळं उत्तर भारतीय भाजपच्या अनेक नेत्यांनी केलेला मनापासून त्यांचा प्रचार यामुळं या मतदारसंघात त्यांना अठ्ठेचाळीस मतांनी विजय मिळा मिळवता आला आहे. येथे रवींद्र वायकर यांना चार लाख बावन्न हजार सहाशे चव्वेचाळीस मतं मिळाली, तर अमोल कीर्तिकर यांना चार लाख बावन्न हजार पाचशे शहाण्णव मतं मिळाली आणि अवघ्या अठ्ठेचाळीस मतांनी येथून शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे रवींद्र वायकर विजयी झाले. याच मतदारसंघात वंचितनं उभे के उभे केलेले उमेदवार रणशूर यांनी दहा हजारापेक्षा जास्त मतं घेतली होती आणि याचा थेट फटका अमोल कीर्तिकर यांना बसला हे या मतदानाच्या आकडेवारीवरून स्पष्टच होत आहे. इथं एकोणीसव्या जवळपास सव्वीस मतमोजणीच्या फेऱ्या झाल्या, मात्र तेथील निवडणूक निर्णय अधिकारी यांनी एकोणीसव्या फेरीनंतर फेरीनिहाय मताची आकडे आकडेवारी घोषित करण्याचंच बंद केलं होतं. एकावेळी तर असं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांचं पक्षाचं म्हणणं आहे की अमोल कीर्तिकर यांना त्यांनी विजयी घोषित केलं, परत दुसऱ्याही वेळी मताचा फरक कमी दाखवत घोषित मत विजयी घोषित करण्यात आलं होतं. रवींद्र वायकर यांनी पोस्टल मताची फर फेरमतमोजणी करावी अशी मागणी केली आणि ती ग्राह्य धरत त्या मतमोजणी ती करण्यात आली आणि त्या मतमोजणीनंतर या मतदारसंघातून रवींद्र वायकर यांना अठ्ठेचाळीस मतांनी विजयी घोषित करण्यात आलं. या मतमोजणीच्या प्रक्रियेवरच <clears throat> Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्ष आणि महाविकास आघाडीचा आक्षेप आहे आणि त्या मतदारसंघातून लढलेल्या काही अप अपक्ष उमेदवारांचाही आक्षेप अस आहे. आता यावर नेमकं पुढं काय होतं याकडं आता सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. तुर्तास एवढंच. धन्यवाद.